नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक आठ मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण एकोणसत्तर हजार सातशे नव्वद कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज बारीक कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा आठशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.